DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
सोसायटीधारकांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध भाजपा नेते तथा आमदार महेश लांडगे यांचा विश्वास. चिखली मोशी चऱ्होली पिंपरी चिंचवड सोसायटी फेडरेशनच्या माध्यमातून शहरातील सोसायटी धारकांसाठी महासंमेलन 2025 आयोजित करण्यात आलं. याप्रसंगी भोसरीचे कार्यसम्राट आमदार महेश लांडगे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते पद्मश्री गिरीश प्रभुणे, सोसायटी फेडरेशनचे अध्यक्ष संजीवन सांगळे यांच्यासह फेडरेशनचे पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येत सोसायटी धारक उपस्थित होते. विशेष म्हणजे जय जय महाराष्ट्र माझा हे महाराष्ट्र गीत गाऊन आमदार महेश लांडगे यांनी उपस्थित सोसायटी धारकांची मनं जिंकली. पद्मश्री गिरीश प्रभुणे यांनी मनोगतात फेडरेशनच्या कामाचं आणि त्यांच्या एकजुटीचं कौतुक केलंय. प्रभुणे म्हणाले की चिंचवडमध्ये क्रांतीवीर चाफेकर स्मारक समितीच्या माध्यमातून शोषित वंचित घटकांसाठी काम केलं जातं. या शहरानं अशा घटकांसाठी मोठं काम केलंय. चोऱ्यामाऱ्या करणारी मुलं आज शिकतात, मोठी होतात तेव्हा या शहराचं दातृत्व दिसून येतं. पुढे बोलताना सोसायटी फेडरेशनचे अध्यक्ष संजीवन सांगळे म्हणाले की चिखली मोशी सोसायटी फेडरेशनच्या माध्यमातून या भागातील सोसायटी धारकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले जातात. उपयोगकर्ता शुल्क नागरिकांच्या माथी मारलं जात असताना फेडरेशननी भूमिका घेतली. आमदार महेश लांडगे यांची साथ या भूमिकेला लाभली. त्यांच्या माध्यमातून हे शुल्क रद्द झालं. असे अनेक नागरिकांच्या उपयोगाची कामं फेडरेशनच्या माध्यमातून केले जातात. त्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून या भागातील आमदारांची खंबीर साथ लागते. म्हणूनच ही अराजकीय फेडरेशन असतानाही संपूर्ण फेडरेशन आमदार लांडगे यांच्या पाठीशी कायम खंबीरपणे उभे होते आणि आहे. आगामी काळातही पार्किंग, रस्ते, पाणी, विकसक आणि सोसायटी धारक यांचे प्रश्न सोडवण्यासाठी फेडरेशनच्या माध्यमातून काम केलं जाणार आहे, असे सांगळे यांनी आपल्या भाषणात नमूद केलंय. एक है तो सेफ है असा नारा जो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलाय त्याचा खरा अर्थ सोसायटी धारकांनी जाणलाय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत सोसायटी धारकांनी एकजूट केली आणि माझ्या पाठीशी ताकद उभी केली. आगामी काळात सोसायटी धारकांच्या न्याय हक्कांसाठी कायम अग्रणी राहण्याचा संकल्प पूर्ण आम्ही केलाय. संघर्षाच्या काळात सोसायटी धारक नागरिकांनी मला साथ दिली. त्यांच्या समस्या आणि अडचणी सोडवण्यासाठी कायम प्राधान्य देण्यात येईल. रक्ताची नाती नसतानाही आपुलकीचं नातं तयार झालं आहे. विधानसभा निवडणुकीत सोसायटी धारकांच्या मदतीमुळेच मी विजयाची हॅट्रिक करू शकलो. याबाबत सोसायटी धारकांसोबत कृतज्ञता व्यक्त करतो, अशा भावना भाजपा नेते तथा आमदार महेश लांडगे यांनी यावेळी व्यक्त केल्या.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.